नमस्कार मंडळी, तर आज आपण पाहणार आहोत महाराष्ट्रीय पारंपरिक नेकलेस, परंपरा, नजाकत आणि आठवणींचा खजिना. तर हे खास महाराष्ट्रीयन दागिने तुम्हाला नक्कीच आवडू शकतील. हा सुंदर dagina म्हणजे महाराष्ट्राची पारंपरिक ठुशी. गळ्याला चिकटून असणारा हा dagina अगदी कमी सोन्यातही घडवता येतो. मणी पोकळ असल्याने कमी वजनातही ठुशी घडवणे शक्य आहे. आणि आपल्या imitation jewellery मध्ये तर या ठुशींचे भरपूर प्रकार आता उपलब्ध आहेत. मोहनमाळ हा एक पारंपरिक महाराष्ट्रीयन dagina. मोहनमाळेत आता अशा पद्धतीने अनेक नवे प्रकार आले आहेत. इतर दागिने न घालता एकच मोहनमाळ गळ्यात असली तरी गळा अगदी भरून दिसतो. एक लांब मंगळसूत्राबरोबर हा एक dagina घातला की गळा अगदी खुलून दिसतो. अशा या मोहनमाळेत सुद्धा एक पदरी, दोन पदरी आणि तीन पदरी असे भरपूर व्हरायटी उपलब्ध असतात. छोटे छोटे शिक्के एकत्र करून त्यांच्यापासून घडवण्यात आलेला हा dagina म्हणजे लक्ष्मीहार. या प्रत्येक शिक्क्यावर लक्ष्मीची नक्षी कोरलेली असते. लक्ष्मीहारातही आता अनेक वेगवेगळे प्रकार आले आहेत. पोहेहार या दागिन्यालाच काही ठिकाणी श्रीमंतहार म्हणून तर काही ठिकाणी चपलाहार म्हणून ओळखले जाते. अगदी एकपासून ते 5 पदरापर्यंत पोहेहार उपलब्ध असतात. राणीहार हा दागिनाही हल्ली अनेक तरुण मुलींना आवडतो. लग्नात हौशीने राणीहार घडवून घेतला जातो. काही जणी तर त्याला छानसं पदक ठेवतात, तर काही जणी तो तसाच घालणे आवडते. राणीहारमध्ये सुद्धा मोहनमाळप्रमाणे 4-5 पदरी यामध्ये व्हरायटी आली आहे. नऊवारी साडीवर तर हा हार खूप छान लूक देतो. क्रिस्टल नेकलेस हे सुद्धा आता स्टायलिश आणि आधुनिक लुकसाठी उत्तम पर्याय आहेत. हे नेकलेस विविध प्रकारात उपलब्ध आहेत आणि फॅशनच्या कोणत्याही पोशाखाला आकर्षक बनवतात. क्रिस्टल नेकलेसमध्ये सुद्धा भरपूर प्रकार आहेत. Single layer crystal necklace, multi layer, choker crystal necklace, long crystal necklace आणि क्रिस्टल पेंडंट नेकलेस. हे नेकलेस डेली वेअरसाठी किंवा पार्टी वेअरसाठी सुद्धा उत्तम पर्याय आहे. वेडिंग किंवा ट्रॅडिशनल लुक, साड्या, लेहंगा किंवा इंडो वेस्टर्न ड्रेसवर लाँग क्रिस्टल नेकलेस अगदी मस्त शोभून दिसतो. अशा पद्धतीने पेंडंट लावून तुम्ही लाँग मोत्याच्या हारवर सुद्धा हे नेकलेस परिधान करू शकता. तसेच लाँग मंगळसूत्र आणि हे क्रिस्टल नेकलेस हे दोन्हीही उत्तम पर्याय आहेत.
मोत्याचे दागिने म्हणजे अतिशय नाजूक, सुंदर आणि आकर्षक दागिने. मोत्यांचा सौम्य चमक म्हणजे मोत्यांचा मखमली चमक त्यांना इतर दागिन्यांपेक्षा वेगळा बनवतो. पारंपरिक किंवा आधुनिक मोत्याचे दागिने कोणत्याही पोशाखावर शोभून दिसतात. तसेच सात्विकता आणि सोज्वळपणा, मोत्याचे दागिने साधेपणा आणि सौंदर्य यांचा उत्तम समतोल साधतात. मोत्यांच्या दागिनेमध्ये सुद्धा भरपूर व्हरायटी आली आहेत. मोत्यांचे दागिने केवळ सौंदर्यासाठीच नाहीत, तर ते श्रीमंती, प्रतिष्ठा आणि सात्विकतेचं प्रतीक मानले जातात. तर अशा या 5 पदरी किंवा 6 पदरीमध्ये क्रिस्टल हारमध्ये भरपूर प्रकार आले आहेत. अशा प्रकारचे मोठे मोठे पेंडंट्स लावून हे क्रिस्टल हार खूप छान लूक देतात. अशा प्रकारे अँटिक वाट्यांचा पेंडंट सेट लावूनसुद्धा हा क्रिस्टल हार खूप छान दिसतो. चिंचपेटीप्रमाणेच तन्मणी हा मोत्याचा दागिनाही अनेकांच्या आवडीचा. तन्मणीच्या पदकात 3, 5, 7 अशा प्रकारे आवडीनुसार खडे लावले जातात. तर मंडळी, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, कारण परत पुढच्या व्हिडिओमध्ये मी घेऊन येणार आहे माझ्या शॉपमधील trending असे मंगळसूत्राचे नवनवीन collection. तोपर्यंत धन्यवाद.